मस्त असा आपण हा 50 ग्रॅम मेथी आणि 50 ग्रॅम डिंक घेऊन 1 किलोच्या प्रमाणात असे हे आपण छान स्वादिष्ट थंडी स्पेशल हे मेथी डिंकाचे लाडू साजूक तुपातील बनवलेले आहेत. खूप उत्कृष्ट होतात, थोडीसुद्धा चवीला कडवट लागत नाहीत पहा हे. नमस्कार yt फॅमिली, आपण आज बनवणार आहोत थंडी स्पेशल चवीला थोडेसुद्धा कडवट न लागणारे 50 ग्रॅम मेथी आणि 50 ग्रॅम डिंक घेऊन 1 किलोच्या प्रमाणामध्ये साजूक तुपातील मेथी डिंकाचे लाडू बनवणार आहोत. हे मेथी डिंकाचे लाडू आपण ज्या पद्धतीने बनवणार आहोत ना, त्या पद्धतीने जर तुम्ही पण बनवले ना तर 100% गॅरंटीने सांगते, हे मेथी डिंकाचे लाडू बिलकुल कडवट लागणार नाहीत. घरातली मंडळी अगदी चुटकीसरशी हे मेथी डिंकाचे लाडू अगदी फस्त करतील पहा. तर yt family, तुम्हाला पण हे सर्व छोट्या छोट्या टिप्स सोबत हे 50 ग्रॅम मेथी आणि 50 ग्रॅम डिंक घेऊन 1 किलोच्या प्रमाणामध्ये हे साजूक तुपातील मेथी डिंकाचे लाडू मी कशा पद्धतीने बनवले हे जर तुम्हाला छोट्या छोट्या ह्या टिप्स सोबत शिकायचे असतील आणि ह्यांचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 18 नोव्हेंबर 2024 आहे, तसेच आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या आपल्या सर्व yt फॅमिलीला मनपूर्वक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या हिवाळी स्पेशल कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात 50 ग्रॅम मेथी आणि 50 ग्रॅम डिंक घेऊन थोडे सुद्धा कडू न होणारे साजूक तुपातील हे मेथी डिंकाचे लाडू. तर चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. आता 50 ग्रॅम मेथी घ्यायची. ही 50 ग्रॅम मेथी संपूर्ण अशी स्वच्छ करून घ्यायची, निवडून घ्यायची, धुवून घ्यायची. एक दिवस पूर्णतः अशी पाण्यामध्ये भिजत ठेवायची. त्या दिवशी हिला पाण्यातून उपसून काढायची, स्वच्छ धुवायची, एका कॉटनच्या फडक्यामध्ये किंवा एका स्ट्रेनरमध्ये हिला मोड आणण्यासाठी ठेवायची आहे. आता हे मोड आलेली मेथी दाणे ह्या फडक्यातून काढायचे आहेत किंवा स्ट्रेनरमधून काढायचे आहेत आणि छान असे पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. नंतर थोडेसे असे कोरडे करायचे आणि मिक्सरला ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. ही मेथीची पेस्ट 50 ग्रॅम तुपामध्ये संपूर्ण 5 दिवस अशी ही भिजत ठेवायची आहे. 50 ग्रॅम मेथी दाणे 50 ग्रॅम तुपामध्ये 5 दिवस भिजत ठेवल्याने अशा पद्धतीने भिजून निघते पहा.
ही मेथी आहे,
ही जर टीप फॉलो करून तुम्ही हे डिंक आणि मेथीचे लाडू बनवले ना तर अजिबात मेथी डिंकाचे लाडू कडू होणार नाहीत.
मी फ्रीजमध्ये ठेवली होती त्यामुळे असं घट्ट झाली एकदम.
मी हे ना फ्रीजमध्ये ठेवले होते त्याच्यामुळे हे असं घट्ट झालेले आहेत. बाहेर सुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण मी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अशा पद्धतीने एकदम घट्ट झालेले आहे.
याच्यावरती झाकण ठेवू. एकदम
आता गॅस सुरू करून गॅसवरती जाड अशी कोणतीही कढई ठेवायची, त्यामध्ये बदाम आणि काजू, बदाम घ्यायचे आहेत 25 ग्रॅम काजू घ्यायचे आहेत 20 ग्रॅम आणि हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत.
काजू आणि बदाम आहेत, काजू आणि बदाम. ह्या दोन्ही ड्रायफ्रूट्सला स्वतःचं अलग तेल असतं, म्हणून हे आपण तुपात तळत नाही आहोत.
हे ड्राय रोस्ट का करायचे आहेत, कारण बदाम आणि काजूला असं स्वतःचं असं तेल असतं, त्याच्यामुळे हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. इथे आता थोडा वेळ आपण गॅस मंद केलेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपल्याला हळीव घ्यायची आहे, 20 ग्रॅम हळीव घ्यायची आहे.
इथे आपण थोडी हळीव पण घेत आहोत, थोडीशी घ्यायची, जास्त नाही, थोडी हळीव घेत आहोत. माझ्याकडे ही सुंठ पावडर आहे, घरची सुंठ पावडर आहे, ही ह्याच्यामध्ये घालते. घरी तयार केलेली ही सुंठ पावडर आहे.
सुंठ पावडर 10 ग्रॅम घ्यायची, खसखस सुद्धा 20 ग्रॅम घ्यायची आहे.
खसखस आहे. इथे पहा, हा खाण्याचा डिंक आहे. हा खाण्याचा डिंक कोरडाच मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, ही पावडर तयार करून घेतलेली आहे अशी.
50 ग्रॅम डिंक घेऊन मिक्सरला चांगली अशी बारीक पूड करून घेतलेली आहे डिंकाची.
इथे
एकीकडे आपले हे काजू आणि बदाम चांगले असे ड्राय रोस्ट झालेले आहेत.
ह्याचं सर्व मेजरमेंट आहे ना, हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता याच कढईमध्ये मंद गॅसवरती आपल्याला
आता ह्याच्यामध्येच आपल्याला सुंठ, हे पहा, सुंठ पावडर, हळीव आणि ही खसखस एकत्र अशी फटाफट भाजून घ्यायची.
ही पण आपल्याला ड्राय रोस्ट करायची आहे. हे सर्व एकत्रित असे ड्राय रोस्ट करताना आपल्याला ह्याच्यामध्ये पांढरे तीळ 15 ग्रॅम घालायचे आहेत.
त्याच्यातच आपल्याला तीळ सुद्धा घालायचे का थोडेसे.
आता हे सर्व ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत 3 ते 4 मिनिटं. तडतड असा आवाज आला की समजायचं आपले हे सर्व जिन्नस चांगले असे ड्राय रोस्ट झालेले आहेत.
आता
आता हे सर्व आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिटात छान असे ड्राय रोस्ट होतात. आता ह्याच कढईमध्ये मंद गॅसवरती आपल्याला हे 1 मिनिटं गॅस सुरू ठेवून डेसिकेटेड कोकोनट परतून घ्यायचं आहे.
इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. तुम्ही सुकं खोबरं जरी चिरून खिसून घेतलं ना तरी चालेल.
नंतर गॅस बंद करून 2 मिनिटं हे डेसिकेटेड कोकोनट आपल्याला बंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे.
गॅस बंद करते आता मी. गॅस बंद करून या गरम कढईमध्येच हे भाजून घेते.
डेसिकेटेड कोकोनट आपण इथे 30 ग्रॅम घेतलेला आहे. आता हे डेसिकेटेड कोकोनटसुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ही कढई पुन्हा गॅसवरती ठेवायची, गॅस सुरू करायचा, त्यामध्ये तूप घालायचं आहे. साजूक तूप 2 टेबलस्पून घ्यायचं आहे.
गॅस सुरू केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण ही
आता या गरम तुपामध्ये 50 ग्रॅम ही डिंक पावडर आहे ना, ही चांगली अशी परतून घ्यायची आहे.
डिंक पावडर,
एक 5 मिनिटं मंद गॅसवरती ही चांगली तुपामध्ये परतून झाल्याच्या नंतर पहा अशा पद्धतीने ही चांगली तळून होते, परतून होते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे ते म्हणजे तुपामध्ये भिजवलेली ही मेथीची पेस्ट आहे, ही ह्याच्यामध्ये घालायची आहे.
हा डिंक जो आहे ना तो डिंक ह्याच्यामध्ये, सॉरी ही मेथी आहे ना भिजवलेली, ही मेथी याच्यामध्ये घालायची.
आता संपूर्ण साईडनी तूप सुटेपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवरती हे दोन्ही एकत्रित चांगलं असं परतून घ्यायचं आहे. 10 मिनिटं टोटल असं हे सर्व दोन्ही एकत्र मिश्रण हे परतून घ्यायचं आहे.
10 मिनिटांनंतर पहा अशा पद्धतीने सर्व असं साईडनी तूप सुटलेलं आहे.
आपल्याला ह्याच्यातच हे सर्व इन्ग्रेडियंट घालायचे.
आता ह्याच्यामध्ये आपण जे ड्राय रोस्ट केलेले जे हाळीव तसेच सुंठ होती, तसेच खसखस, पांढरे तीळ आणि जे ओलं खोबरं होतं ना ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि पुन्हा हे मिश्रण संपूर्ण असे हे 10 मिनिटं साईडनी तूप सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तर पहा yt family, 10 मिनिटं चांगलं असं आपण हे मिश्रण परतून घेतलेलं आहे. साईडनी चांगलं असं तूप सुटलेलं आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आणि ही कढई आहे ना आपल्याला थोडा वेळ साईडला ठेवायची आहे.
आता हे सर्व आपल्याला
आता इथे गॅस सुरू करायचा आणि गॅसवरती कढई ठेवायची आहे. इथे मी सजेस्ट करेल की इथे पण जाडबुडाचीच कढई तुम्ही घ्या.
आता ह्या स्टीलच्या कढईमध्ये आपल्याला एक असा पदार्थ व्यवस्थित अगदी काळजीपूर्वक परतून घ्यायचा आहे ना, की
माझ्याकडे आता जाडबुडाची कढई इथे व्यस्त होती, त्याच्यामुळे मी इथे स्टीलची पातळ कढई घेतलेली आहे. अर्थात खाली बुडाला अशी जाड आहे ती, पण इथे ना सावकाशपणे आपल्याला काम करायचे.
खूपच काळजीपूर्वक परतून घ्यायचा.
पहा,
एक वाटी हे गव्हाचं पीठ आहे. हाच पदार्थ आपल्याला ह्याच्यामध्ये खूप काळजीपूर्वक परतून घ्यायचा आहे. कुठेही आपल्याला हा करपला गेला नाही पाहिजेत. पहा, इतका काळजीपूर्वक हा परतून घ्यायचा आहे. मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. माझ्याकडे जे पीठ अवेलेबल आहे ते घेतलंय. तुम्ही इथं नाचणीचं पीठ घेऊ शकता, उडदाच्या डाळीचं पीठ घेऊ शकता, मुगाच्या डाळीचं पीठ घेऊ शकता, कोणतंही प्रकारचं पीठ तुम्ही इथे घेऊ शकता. एवन तुम्ही बाजरीचं पीठ जरी असेल तर बाजरीचं पीठ सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता.
1 कप म्हणजे 200 ग्रॅम इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पुन्हा आपण थोडंसं तूप घातलेलं आहे. पहा, टोटल तूप ह्याच्यासाठी किती लागलं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा संपूर्ण मेजरमेंटसह साहित्य देते.
तर पहा, इथे आपण ब्राउनिश होतोपर्यंत गव्हाचं पीठ चांगलं असं परतून घेतलेलं आहे.
इथे मी आता गॅस बंद केलाय. पहा,
इथे आता गॅस बंद केलेला आहे.
परतून घेते चांगलं.
टोटल आपण हे गव्हाचं पीठ तुपामध्ये 10 मिनिटं परतून घेतलेलं आहे.
पुन्हा सुरू करायचं आहे.
आता गॅस पुन्हा सुरू करायचा. ह्या गॅसवरती आपण ज्या कढईमध्ये मेथी आणि डिंक तळलेला आहे ना, ती कढई पुन्हा गॅसवरती ठेवायची.
ही कढई ठेवायची आणि हे जे पीठ आहे ना हे ह्याच्यामध्ये ॲड करायचं.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे तुपामध्ये भाजलेलं गव्हाचं पीठ ॲड करायचं आणि हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे.
मी जर तुम्ही केलं ना तर
10 मिनिटं मंद गॅसवरती संपूर्ण हे एकजीव करून घ्यायचं आहे.
अजिबात असा हे होणार नाही, पहा कडू लागणार नाही. मेथी डिंकाचे लाडू खूप छान होतात.
आता इथे आपल्याला काजू बदामची पावडर घालायची आहे. आपण जे काजू बदाम ड्राय रोस्ट केलेले आहेत ना, त्याची पावडर करायची आहे मिक्सरला आणि आता ती ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
ड्रायफ्रूटची ही भरड केली पहा, भरड आहे ही ह्याच्यामध्ये आपण घातली.
आता हे संपूर्ण लाडवाचं मिश्रण आपल्याला एकजीव करून मंद गॅसवरतीच 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे.
आता हे मिश्रण चांगलं असं पहिलं 10 मिनटं, नंतर 5 मिनटं, जवळजवळ 15 मिनटं असं हे संपूर्ण एकत्रित मिश्रण आपण परतून घेतलं. आता इथे गॅस बंद करायचा, ह्या मिश्रणावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं झाकण ठेवून ही मुरण्यासाठी साईडला ठेवून द्यायची आहे.
झाकण ठेवायचं आता थोडंसं मुरून द्यायचं त्यांना एक 10 मिनिटं. इथे ओली खारीक 200 ग्रॅम
आता काय करायचं, इथे एक पॅन ठेवायचा. पॅन ठेवल्याच्या नंतर त्यामध्ये तूप घालायचं, गूळ 200 ग्रॅम घालायचा, तसेच खजूर 200 ग्रॅम घालून एकत्रित असं हे घट्ट होतोपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायचं आहे.
आणि गूळ घेतलेला आहे. ओली खारीक आणि गूळ दोन्ही एकत्र चांगलं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर पॅन ठेवला गॅसवरती, तापून दिला, गॅस एकदम मंद केला, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घातलं. ही खजूर आहेत, ओले खजूर, हे ओले खजूर चांगले 2 ते 3 मिनिटं तुपात परतून घेतले आणि नंतर हा गूळ ह्याच्यामध्ये घातलाय. आता गूळ किती घातला ह्याच्यामध्ये, गूळ घातला ह्याच्यामध्ये 200 ग्रॅम गूळ घातलेला आहे.
तर पहा, संपूर्ण अशा पद्धतीने घट्ट होतोपर्यंत आपण हे मिश्रण परतून घेतलं. आता इथे गॅस बंद करायचा.
आता
आता पुन्हा ही कढई ठेवायची गॅसवरती. ह्या मिश्रणामध्ये आपल्याला हे खजूर आणि गुळाचं जे मिश्रण तयार केलेलं आहे हे ह्याच्यामध्ये घालायचं.
आणि
इथे गॅस थोडा वेळ बंदच ठेवायचा आहे.
संपूर्ण ह्याच्यामध्ये
बंद गॅसवरती 5 मिनिटं संपूर्ण हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. नंतर हा गॅस सुरू करायचा आहे.
गॅस अजून बंदच आहे, हा गॅस मी नाही सुरू केलेला अजून. गॅस सुरू करण्यापूर्वी प्रथमतः हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं संपूर्ण.
आता इथे आपल्याला गॅस सुरू करायचा आहे.
2 मिनिटं.
गॅसची flame low to medium heat ठेवायची आणि हे मिश्रण चांगलं असं 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. हे पहा, आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केलेला आहे मी फक्त 2 मिनिटं.
पहा, आपण इथे आता गॅस बंद केलेला आहे. बंद गॅसवरतीच अजून 5 मिनिटं हे मिश्रण चांगलं असं परतून घ्यायचं आहे या कढईमध्ये आणि झाकण ठेवून एक 10 मिनिटं साईडला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
तर हे
पहा, आता 10 मिनिटं झालेली आहेत.
मुरून ठेवायचं थोडा वेळ.
चांगलं असं आपलं हे लाडवाचं मिश्रण मुरलेलं आहे. ह्याच्यावरचं आपण झाकण काढलेलं आहे. पुन्हा चांगलं असं एकजीव करून घेतलेलं आहे उलातण्याने आणि अशा पद्धतीने आपण हे डिंक आणि मेथीच्या लाडवाचं मिश्रण चांगलं असं उलातण्याने एकजीव करून घेतलं. आता इथे छोटे छोटे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत.
तर पहा अशा पद्धतीने आपण हे साजूक तुपातील मेथी डिंकाचा लाडू अशा पद्धतीने वळून घेत आहोत. ह्याच पद्धतीने बाकीचे सुद्धा हे मेथी डिंकाचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर पहा yt family, अशा पद्धतीने आपण हे साजूक तुपातील 50 ग्रॅम मेथी आणि 50 ग्रॅम डिंकापासून बिलकुल कडवट न होणारे 1 किलोच्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीने आपण हे साजूक तुपातील मेथी आणि डिंकाचे लाडू बनवलेले आहेत.
हाताला जसं सोसल तसे लाडू वळायचे का?
काय होतं पहा, आपण जेव्हा थंडीमध्ये ना मेथी डिंकाचे लाडू बनवतो किंवा नुसते मेथीचे जरी लाडू बनवतो ना, मेथी ही कडवट असल्याकारणाने ना आपल्या घरातली मंडळी मेथीचे लाडू किंवा मेथी डिंकाचे लाडू असे खायला मागत नाहीत पहा. तर हे असे छोटे छोटे संपूर्ण टिप्स फॉलो करून तुम्ही जर हे मेथी डिंकाचे लाडू बनवले ना तर पहा घरातले मंडळी अगदी आनंदाने नाक न मुरडता अगदी फस्त करून टाकतील हे मेथी डिंकाचे लाडू. इतके चवीला हे उत्कृष्ट होतात, शिवाय कडवटसुद्धा होत नाहीत, जाणवतच नाही की ह्याच्यामध्ये आपण ही मेथी घातलेली आहे म्हणून. तर yt family, कसे वाटले तुम्हाला आजचे हे आपले थंडी स्पेशल साजूक तुपातील मेथी डिंकाचे लाडू? आवडले का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने संपूर्ण छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून साजूक तुपातील हे मेथी डिंकाचे लाडू नक्की घरी पण तुम्ही बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हे 50 ग्रॅम मेथी आणि 50 ग्रॅम डिंक घेऊन 1 किलोच्या प्रमाणामध्ये बनवलेले हे साजूक तुपामधले मेथी आणि डिंकाचे लाडू तुम्हाला कसे वाटले ते.
फुकटी आहेत सगळी फुकटी, बस बाकी काय नाही. वाटले ते. yt family, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.